तर सुप्रभात मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज तो दिवस आलाच. ही बघा, ही S R O premier league दिसत असेल तुम्हाला. आणि हा सगळा रंगमंच आज आम्ही सगळे मैदानात आलो, सगळे प्लेयर्स. आणि आमचे मेन जे साहेब आहेत, आमचे बांगर साहेब, उत्कृष्ट अशा प्रकारे ज्यांनी टी एम सीमध्ये पदवी करून टी एम टी शाळेत शिकलेले आणि मग त्यांना हा परमनंट ठाणे महानगरपालिकेत उच्च पदाची नोकरी सोडून त्यांनी झाडू खात्यात एंट्री केली.
आम्ही टी एम सी हे ठाणे महानगरपालिका, आमची निशाणी
रोजंदारीवर काम करणारे हे अशी लोक बघा कशा प्रकारे व्यवस्थित काम करतायत.
पुढे आलेले आहेत. पहा यायला युट्यूब मध्ये तुला झाडूवाला झालाय, नको बनू.
<laughs> हा असं बघा, त्याला उत्तम उत्तम कौशल्य कौशल्य असावं तर असं घरात सुद्धा अशी धुनी भांड्यांचा कार्यक्रम त्याच्या घरी चालू असतो, चालू आहे. बायको एवढी खुश आहे त्याच्यावर, किती खुश आहे.
लय खुश आहे.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे स्टॉलवर, नाश्त्याच्या स्टॉलवर. आमच्या मागे स्वरा इलेव्हनचे सर्वे सर्वा समीर साहेब आहेत. काय वाटतंय समीर साहेब, आज उत्साह कसा असेल?
या वर्षाची आपण एवढी वाट बघत असतो ह्या दिवसाची.
हां,
ह्या दिवसाचा एक आपला एक सण असतो, एक दिवाळी जसा सण असतो ना तसा एक आपला एक सण असतो. तो सण अतिशय सुंदर आणि सुंदर पद्धतीने सगळ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा.
आम्हाला आम आमच्याकडून पण तुम्हाला सूर्य शुभेच्छा. आणि आता इथं आम्ही भैरूकडे आलो आहे. आमचा भैरू आहे, हा आम्हाला नेहमी चहा पाजतो, कॉफी पाजतो. आज आम्ही त्याला इथे संधी दिली, तो कशा प्रकारे चहा पाजतो, कशी सुंदर बनवतो हे बघाल तुम्ही. आणि यापुढे रोशन आहे, रोशन आहे इडली वड्याच्या गाडीवर आहे, स्टॉल लावलेत. आमच्या इथे इडली वड्याचं दुकान आहे, शिवशक्ती डोसा म्हणून, त्यांचे त्यांनाच आम्ही ऑर्डर दिले. हा आहे लक्षा, हा कंडक्टर आहे. कुठल्या गाडीत आहे हे?
Hi guys, hi guys, I am Adnan Dalvi from Dalvi A D Blaster.
Adnan Sami Dalvi, Dalvi तीन वर्ष सलग जिंकलेला.
तीन वर्ष सलग जत्रेला.
रोशन रोशनच्या एवढं प्रेम बघून मी एकदम हे झालंय. मग बघा ना, एक्स्ट्रा देतो, नको जास्त, एकच दे आणि चटणी दे. आणि आमच्या संघाला शुभेच्छा दे की आम्हीच जिंकू यावर्षी. हॅलो,
सांबार.
हे थांब ना रे, अरे व्हिडिओ चालू आहे.
चावी तुझी मी घेऊन आलोय.
हां, thank you thank you, तुला देतो मी.
ए ऋषी ते घे चल.
हां,
एकूण आठ टीम खेळणार आहेत. पहिल्या वर्षाचा विजेता संघ होता एडी ब्लास्टर, तर दु, दुसरा क्रमांक प्राप्त झाला होता तो संघ आहे आकृती स्टार्स. तर दुसऱ्या वर्षामध्ये म्हणजेच दोन हजार तेवीस सीझन क्रमांक.
तर मित्रांनो, आता लाईनीत आपली सगळ्या टीमा उभ्या राहतात आणि प्रत्येकाच्या हातात आपण झेंडे घेतलेत.
त्यानंतर आकृती स्टार्स विजय शिर्के सर, त्यानंतर जी के वॉरियर्स या संघाचे संघ मालक गोविंद काकडे सर, त्यानंतर सहावा संघ नाना इलेव्हन या संघाचे संघ मालक सुधीर साळवी सर, त्याचबरोबर सातव्या संघाचे संघ मालक आहे माननीय संतोष कोळपे.
आता बघा, हे असे झेंडे आहेत. लाईव्ह लाईव्ह आहे. हा बघा, असा झेंडा आहे, असा हा एडी ब्लास्टरचा झेंडा आहे. असे प्रत्येक टीमचे झेंडे आहेत. आता लाईनीत उभं करणार इकडे आणि उद्घाटन करणार आहेत साहेब आलेत. या साईडला जाधव साहेब आहेत आपले.
त्यानंतर संतोष कोळपेच्या संघाला टीम क्रमांक आहे फ्रेंड्स इलेव्हन.
जाधव साहेब नमस्कार, कसं वाटतंय तुम्हाला आज इकडे येऊन, काय वाटतंय?
मग एकदम छान वाटतंय.
त्यानंतर आठवा संघ शहा वॉरियर्स या संघाचे संघ मालक रमेश शहा.
सर्व आयोजकांनी छान छान एकदम व्यवस्थित तयारी केलेली आहे.
या सर्व टीम ओनर्सना मी आदरपूर्वक विनंती करतो, आपण लवकरात
आणि यावर्षी म्हणजे दरवर्षी तुम्ही आम्हाला सहकार्य करतात,
हो.
लवकर आपला टीम सर या टीमच्या दिशेने
पण यावर्षी तुम्हाला अजून काय पाहायला मिळतं की बाबा?
नाही, आपण चांगल्या ग्राउंडमध्ये आलेलो आहे आणि सर्वांची तयारी पण चांगली दिसते मला.
यायचे.
सर्व आयोजक आहेत ना, त्यांनी जे सजावट वगैरे केलेली आहे ती पण चांगली छान वाटते.
ठीक आहे, धन्यवाद साहेब, धन्यवाद. बघा, हे झेंडे आहेत प्रत्येकाचे.
त्यानंतर आकृती स्टार्स, त्याचबरोबर नाना इलेव्हन, जी के वॉरियर्स, फ्रेंड्स इलेव्हन आणि शहा वॉरियर्स.
आता प्रत्येक संघाच्या संघ मालक मालक पुढे उभे राहणार आणि त्याला हे झेंडे देणार आणि तो त्यांचं प्रतिनिधित्व करणार आणि आपलं राष्ट्रगीत वाजणार भारताचं. आमचा एक झेंडा एक्स्ट्रा आहे एस आर ओचा. एस आर ओचा झेंडा मी बोलतो मग नाही नाही, एस आर ओचा झेंडा आपण कोणाला द्यायचे पण?
बहुत ही बड़ा महाशिकार होता हुआ महाराष्ट्र टीम का ये पूरा मुकाबला होने के लिए शुरू हो गया है.
आपणच कमिटी.
इस तरह की तैयारी जरूर यहाँ पर देखेंगे तो प्रतीक्षा होती हुई आधा घंटा लेट हो चुके हैं. या स्पर्धेचा प्रारंभ करणार आहोत. पंच पॅनल मध्ये पाहतोय ते म्हणजे जितेंद्र कदम, त्याचबरोबर दुसरे पंच ज्यांनी गतवर्षी देखील आम्हाला उत्तम प्रकारचं सहकार्य केलं होतं ते म्हणजेच माननीय देवेंद्र मोहिते आणि सिद्धेश मयेकर. अशा प्रकारचे माननीय भरतजी जाधव यांना मी विनंती करतोय आपण या ठिकाणी या उद्घाटन सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. श्रीफळ वाढवलं जाईल आणि त्यानंतर या स्पर्धेचा शुभारंभ होईल. कारण तुम्हाला माहित आहे की आपण कोणत्याही कार्याची सुरुवात करत असताना या ठिकाणी आपण गणपती बाप्पाला वंदन करतो, त्यानंतर श्रीफळ वाढवतो आणि आपण आप विधिवत अशा प्रकारची पूजा करून या स्पर्धेचा प्रारंभ करणार आहोत. जरूर यहाँ पर देखेंगे तो पूरी तैयारी होती हुई और आपण समालोचक कक्षाजवळ संपर्क साधायचा आहे.
अरे आपण कॅमेरा
आपला सामना सुरू होण्यापूर्वी कमीत कमी दहा मिनिटं आधी संपूर्ण ही तयारी झाल्यानंतर आपण श्रीफळ वाढवण्याची विनंती करणार आहोत.
अरे राहू दे रे.
तुम्हा आम्हा सर्वांना मार्गदर्शन करणारे, तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आणि त्याचबरोबर आपल्याला लाख मोलाची मदत करणारे माननीय भरतजी जाधव, दुय्यम सहाय्यक निबंधक वनरत्न ठाणे यांच्या वतीने यांच्या हस्ते आपण या ठिकाणी पूजन करतोय, श्रीफळ वाढवतोय. कारण पहिल्या वर्षी आपल्याला शब्द दिला होता आपली स्पर्धा याहीपेक्षा उच्च दर्जाची.
उत्तम दर्जाची व्हावी याकरिता जे काही सहकार्य लागेल ते मी करणार आहे आणि त्या पद्धतीने गेली तीन वर्ष आणि चौथ्याही वर्षी तशाच प्रकारचं सहकार्य करणारे माननीय भरतजी जाधव यांच्या शुभहस्ते त्यांच्या समेत
والله خوش رقصة يا أخي، دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، دوس دوس والله خوش رقصة، عندي لك رقصة قوية يا الحبيب، اسمها الصبوحة خطبها نصيب.
Thank you. त्याचबरोबर आपण पाहतोय ते माननीय प्रदीपजी खैरनार सर देखील आहेत. आपण खरं तर फुलं तुम्हाला माहित आहे की या फुलांना आपण कितीही चुरगळलं तरी ते सुगंधित करत असतात. म्हणूनच आम्ही या ठिकाणी अशा आल्या. त्यानंतर श्रीफळ वाढवण्याची मी विनंती करणार आहे माननीय भरतजी जाधव. त्यांच्या समेत आपण पाहतोय ते म्हणजेच दुय्यम सहाय्यक निरीक्षक ठाणे एक माननीय प्रदीपजी खैर खैरनार सर. अत्यंत आनंदमयी अशा वातावरणात स्पर्धा संपन्न होऊ हीच या ठिकाणी प्रार्थना केली जाते. खरंच त्यानंतर या ठिकाणी श्रीफळ वाढवण्याची मी विनंती करणार आहे. दुय्यम सहाय्यक निरीक्षक ठाणे एक वर्ग दोनचे पदाधिकारी माननीय प्रदीपजी खैरनार यांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जातं. मी प्रदीपजी खैरनार यांना विनंती करतो आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं. दोन हजार पंचवीस सव्वीस पर्व क्रमांक या ठिकाणी चारचा या ठिकाणी शुभारंभ होतोय. पूजन करताना आपण पाहतो ते म्हणजे माननीय भरतजी जाधव साहेब. मित्रो, मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करणार आहे. क्या बात है. माननीय भरतजी जाधव आणि त्याचबरोबर त्यांच्या समेत आपण पाहतोय ते म्हणजेच
तुम्ही मला अमूल्य वेळ दिलेला आहे, धन्यवाद.
अत्यंत महत्वाची भेट या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला प्रदान करतोय. त्याचबरोबर मित्र हो, मैदानात मात्र आपण खेळताना पाहतोय ते म्हणजे सहाय्यक निबंधक वर्ग दोन ठाणे दोनचे अधिकारी प्रदीपजी खैनार साहेब यांच्या विरुद्ध एक जबरदस्त अशा प्रकारचा फटका आपण पाहतो. नातं ठेवलं पाहिजे याच नात्यातून आणि त्याचबरोबर अशाच प्रकारच्या एका वेगळ्या भावनेतून जे आपल्याशी सतत सातत्यपूर्ण जोड मार्कवरती पाहतो ते म्हणजेच प्रदीपजी खैनार साहेब, ठाणे एक वर्ग दोन सहाय्यक दुय्यम निबंधक माननीय मात्र पाहायचं काय घडतंय. निश्चितपणे एक धाव जलद गतीने घेतली, दुसरी धाव देखील अत्यंत जलद गतीने घेतली. चित्त्याच्या वेगाने हे दोन्ही फलंदाज दोन यष्ट्यांच्या दरम्यान आपण धावताना बघतोय.
हे जवळ कसं जातं?
अर्थातच good running between the wicket या दोघांच्या दरम्यान पाहायला मिळते. सुरेश हा अनुभवी आहे आणि आपला अनुभव तो पणाला लावतोय, कारण त्याला माहित आहे की हा सामना मला जिंकायचा आहे आणि या सामन्यात मात्र विजय साकारायचा आहे. त्याकरिता सुरेश कसोशीने प्रयत्न करतोय. ऋषिकेशचा हा चेंडू मात्र पुन्हा खराब जातोय. या षटकात मात्र सुरेशला अजूनही लाईन सापडत.
झाली, चुकीच्या दिशेने थ्रोफेकी केली गेली आणि मला वाटतं किती षटक संपतंय? बारा बॉल बारा.
हा किताब जातोय तो खेळाडू आहे ज्याने अप्रतिम धुवाधार अशा प्रकारची फलंदाजी केली, त्याचबरोबर क्षेत्ररक्षण उत्तम केलं.
तर मित्रांनो आम्ही तीन मॅच जिंकलोय, म्हणजे आमचा संघ, तुमचा टीम म्हणजे तुमची स्वरा इलेव्हन किती जिंकली? सहा
नाही नाही नाही,
अशा प्रकारचा
वॉरियर, सॉरी.
शाह वॉरियर्स एक जिंकली, एक हरलेली आहे
खेळाडू ठरतोय मॅन ऑफ the मॅचचा
आणि
आणि आता एक बाकी आहे.
मानकरी Parth.
ती जर हर अं, जिंकलो
Congratulation,
हां
तर आम्ही पण पुढं पदार्पण.
man of the match goes to Parth.
म्हणजे आम्ही डायरेक्ट टेबल टॉपला गेलो, म्हणजे आम्ही क्वालिफाय झालो सेमीफायनलला.
त्याचबरोबर बेस्ट फिल्डर हा अवॉर्ड सुद्धा मिळतोय. अर्थातच उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हा किताब देखील
सेमीफायनलला जे टेबल टॉप असतात त्यांना एक चान्स असतो थर्ड ट्रॉफीसाठी ना.
हा बरोबर.
या पार्थला जातोय, कारण त्याने या सामन्यामध्ये
आणि कल्प्या कल्प्या तुमच्या टीमचं काय
काय बोलू भाऊ?
एकूण तीन
आलं?
आम्ही बाहेर गेलो भाई.
झेल टिपलेले आहेत.
बाहेर किती मॅच हारले?
अशा प्रकारचा पार्थ ठरतोय दोन्ही
दोन मॅच हरलो,
दोन, एक मॅच जिंकले.
पारितोषिकांचा मानकरी.
एक मॅच जिंकलो.
मी पार्थला विनंती करतोय, आपण लवकरात लवकर या व्यासपीठावरती येऊन
आणि तुमची नागेश भाई, तुमची टीम किती मॅच जिंकली?
आम्ही तिन्ही पण जिंकलो.
आपला
म्हणजे तुम्ही पण टेबल टॉपला आमच्यासोबत, म्हणजे आता क्रॉस आपल्याला खेळायचं आहे.
हा सन्मान स्वीकारायचा आहे, आपलं हे पारितोषिक स्वीकारायचं आहे. इथे पाहायचंय
ते टेबल टॉप पण आपल्याला खेळायचंच आहे.
निश्चितच पार्थ लवकरात लवकर मंचावरती
सेमी जिंकायचे मग ट्रॉफी तुम्हाला लागू.
तर मित्रांनो आता आम्हाला सेमीसाठी अजून दोन मॅच होतील ना, दोन मॅच थांबायचं आहे, त्याच्यानंतर बघू.
येईल. आपण या स्पर्धेकरिता ज्यांनी योगदान दिले अशा प्रकारचे आमचे सर्व या ठिकाणचे दाते पहा.
अजून भूक भजीवाला आला नाही, भजीवाला आला की आम्ही मस्तपैकी भजी बिजी खाणार, नाश्ता करणार.
धन्यवाद सर.
आता कॉफी पिऊन झालो, दिवसभर काय व्हिडिओ बनवता आली नाही.
सर,
मी पार्थला विनंती करतो की मंचावरती यायचे.
तुम्ही बाहेर गेले,
मागील मॅचचा जो सामनावीर
आ तुझा कॅमेरा
हे एक मॅच हारले,
आहे तो देखील
बंद झाला का काय?
दोन मॅच हारले.
पार्थच आहे आणि बेस्ट फिल्डर देखील पार्थच आहे, तर त्यांना सन्मानित करतील.
पहिल्यांदा एडी ब्लास्टर ही तीन वर्ष आधी, चौथ्या वर्षात पहिल्यांदा बाहेर गेले नाही. आता तीन वर्ष मित्रांनो
खरोखर सुंदर अशी कामगिरी पार्थच्या
लगातार मारत होते
लगातार फायनलला गेलेली टीम आहे एडी
माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते.
आणि
ब्लास्टर.
नेहमी सांगतोय की
ही बघा ही टीम,
लगातार तीन वर्ष
सातत्याने ही स्पर्धा
इकडे दाखव, इकडे ही बघा
आणि
तळागाळातील खेळाडूंना वरती
एडी ब्लास्टर, एडी ब्लास्टर.
आणि लगातार तीन वर्ष पूजा अर्चना होऊन.
आणण्याचं काम करते आणि आता वरती आलेला आपल्याला खेळाडू दिसतोय पार्थ.
आणि पूजा बिजा करून जिंकलेत.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी देखील आपल्याला पाहायला मिळाली, तसेच क्षेत्ररक्षण त्याने तीन झेल सुरेख टिपलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हा त्यांचा पुजारी आहे रोशन, रोशन गौड पुजारी आहे.
त्यांना सन्मानित करतील आपल्या आयोजकांच्या वतीनं.
त्यांनीच नेहमी पूजा केली, त्यामुळे ते तीन वर्ष सलग जिंकलेत. <laughs>
मध्ये दाखल व्हायचंय तर
तर मित्रांनो, आम्ही आता फायनलला आलो आहे.
हो फटका सजवलाय, हिट करण्याचा प्रयत्न, परंतु दूर आला क्षेत्ररक्षकापासून.
मध्ये मध्ये तुमच्याशी बोलायला मिळत नाही, पण आम हा सुद्धा आमच्या टीममधला आहे चेतनदा, मी ऋषिकेश, तुम्हाला माहिती आहे.
मिसफील्ड होते आणि दोन धावा बघता बघता तिसरी देखील पूर्ण झाली आहे.
<laughs> तर आता चालले टी एन सी आणि भाऊची टीम, म्हणजे भाऊच्या टीमचं नाव काय?
रनिंग बिटवीन the wicket, दोन्ही खेळाडूमध्ये कॉम्बिनेशन आपल्याला चांगलं पाहायला मिळतंय.
स्वरा इलेव्हन
स्वरा इलेवन. तर ही चालले फायनलसाठी यांची आहे.
गणेश आपल्याला पाहायला मिळतोय नॉन स्ट्राईकला.
सेमीफायनल.
ह्याच्यात जो हारेल, म्हणजे सेमीफायनल चालले, जो जिंकेल तो फायनलला जाईल.
ही एक मोठी विकेट असेल, कारण त्याच्या बॅटमधून मोठ्या धावा येण्याची अपेक्षा स्वरा इलेव्हनच्या संघ मालकांना आहे.
आम्ही फायनलला आलो, उत्कृष्ट अशी फिल्डिंग झाली आमची, बॅटिंग बॉलिंग सगळं व्यवस्थित झालं.
हो हो गेंदला प्रयत्न पुन्हा एकदा सुरेख गोलंदाजी मनीषची पाहायला मिळते.
आता चालले भाऊची team Swara eleven versus T N C. T N C म्हणजे आपले निखिल ठक्कर साहेब त्यांची टीम. आता ह्यांच्यात जो जिंकेल तो फायनलला जाईल, जो हारेल तो तिसऱ्या नंबरचा साठी ट्रॉफी आहे. बघा ही ट्रॉफी आहे तिसऱ्या नंबर, ह्याच्यासाठी ते खेळतील. आता आम्ही आमच्या दोघ म्हणजे आम्हाला हे दोघांपैकी एक कुठली तरी मिळेल, ते फायनल डिसाईड करेल आम्ही कशा प्रकारे खेळतोय.
ट्वेंटी एट अठ्ठावीस धावा धावफलकावरती लागल्यात.
पण खूप मजा आली. आता जेवणाचे काउंटर चालू होतील थोड्या वेळात. जबरदस्त मजा आली, जबरदस्त माहोल झाला. आता रात्रीचं जे खेळायला मिळतं ना अफलातून. बघा
जातोय तो खेळाडू आहे राजेश साने.
राजस्थानी आलेले आहे, याला बेस्ट. आम्ही फायनल जिंकलो, आम्ही विक्ट्री केली. काय बोलतो, तुला कसं वाटतंय?
सुरेशजी
खूप छान, खूप छान.
आणि हा बेस्ट फिल्डर ठरलाय आमच्या या पूर्ण
सुरेशजी
बेस्ट आयकॉन.
अरे भाई ह्याच्यात सिरीजमध्ये बेस्ट फिल्डर ठरलाय. आणि कसं वाटतंय तुला आपण फायनल जिंकलो?
छान वाटतंय, खूप आनंद होतोय.
हां, मला तर खूप आनंद होतोय. मी एकही मॅच न जिंकलेला, आज आम्ही एकही मॅच हारलो नाही, आम्ही फायनल पण मारली. ती पण आम्ही संग आम सांघिक आम्ही जी
कंटिन्यू पाच मॅच आम्ही कंटिन्यू मारल्या.
या ठिकाणी या अंतिम सामन्यातील बेस्ट फिल्डर हा अवॉर्ड जातोय, हा किताब जातोय तो खेळाडू आहे Rajesh Sane.
सांघिक कार कामगिरी केली ना ती बघण्यासारखी होती. तुम्हाला यूट्यूबला मी लिंक टाकेल, तिथे तुम्ही जाऊन पूर्ण मॅच बघू शकता.
यावेळी स्वतः Rishikesh याने यावेळी या वर्षी स्वतःचा कॉन्फिडन्स खूप हायर करून आणि खूप कॉन्फिडेन्शियल खेळलाय.
S R O premier league दोन हजार पंचवीस सव्वीस मधला हा अवॉर्ड जातोय.
धन्यवाद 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 धन्यवाद.
किताब वितरित करण्याकरिता मी आमंत्रित करणार आहे मान्यवरांपैकी माननीय
माझाच आहे ऋषी ऋषी ऋषी
विनयजी घाग सर यांना विनंती करतोय, आपण man of the match of the final हा अवॉर्ड या ठिकाणी वितरित करावा आणि या पारितोषिकाचा मानकरी ठरतोय तो खेळाडू आहे ज्याचं नाव आहे ऋषिकेश विजय, ऋषिकेश विजय, विजय ऋषिकेश.
एवढ्या चार विकेट घेतले. ऋषिकेश ऋषिकेश चव्हाण. ऋषिकेश थांब थांब बोलू दे.
आणि मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरतो तो खेळाडू आहे ऋषिकेश चव्हाण. खेळला तुफान अशा प्रकारचा ऋषिकेश चव्हाण ठरतोय या ठिकाणी अंतिम सामन्यातील सामनावीर.
बॉलिंग लावडे चार विकेट सोलायला होते.
पाच पाच अजून पाच द्यायला सांग आपल्याला. प- पाचच दिलेत, पाच द्यायला सांग अजून.
लागो.
मित्रो, या क्षणावरती आमंत्रित करतोय माननीय निखिलजी डक्कर यांना. आणि पुढील पारितोषिक आहे बेस्ट बॉलर, सर्वोत्कृष्ट गोलंदाज. यांच्या पंक्तीमध्ये अनेक खेळाडू होते, अनेक गोलंदाज होते. पार्थ देखील होता, राजेश साने देखील होता, त्यानंतर ऋषिकेश चव्हाण देखील होता आणि या सर्वांमधून बाजी मारतोय अशा प्रकारचा खेळाडू आहे, गोलंदाज आहे, ज्याचं नाव आहे आकृती स्टार संघाचा ऋषिकेश चव्हाण.
बॉलिंग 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 बाबा बॉलिंग.
हे पुढील पारितोषिक पारितोषिक वितरण वितरित करण्याकरिता विनंती करतोय आदरणीय रमेशजी शहा यांना. रमेशजी शहा यांच्या शुभ हस्ते बेस्ट बॅट्समॅन अर्थातच सर्वोत्कृष्ट फलंदाज हा पुरस्कार वितरित केला जाणार आहे.
कॉड पण भेटलंय. हा मित्रांनो, कॉड पण भेटलंय, दोन ट्रॉफ्या पण मिळाल्यात. आणि आता मोठी ट्रॉफी घ्यायची आम्हाला, उचलायची.
हा हे पारितोषिक वितरित केलं जाणार आहे आणि सर्वोत्कृष्ट फलंदाज याच्या पंक्तीमध्ये अनेक फलंदाज होते आणि त्यातून बाजी मारणारा खेळाडू आहे ज्याचं नाव आहे ज्याचं नाव
आणि आपल्या भावाने सुद्धा मोठी ट्रॉफी मारले. अशा दोन ट्रॉफ्यांचा आम्ही जल्लोष करणार आहोत आता. मनीष नाराज आहे जरासा, पण आम्ही खुश आहोत. तो नाराज आहे म्हणून आम्ही जिंकलो, पण तो हारला. चिंतन.
चिंतनचं तुम्ही चिंतन करताय, थोडंसं मंथन करा आणि नंतर नाव सांगा.
गणेश.
गणेश आहे, चिंतन आहे, चिंतामणी पण आहे, गणेश पण आहे, दोन्ही गणेशाचीच नावं आहेत.
पार्थ, पार्थ असेल, पार्थ.
पार्थ सुद्धा आहे, आणखीन कोण आहे? मनीष सुद्धा आहे.
मनीष.
परंतु यातून मात्र बाजी मारतोय ज्याने पहा सहा इनिंग मध्ये एकूण एकशे सोळा धावा केल्यात.
जयेश बांगर.
अशा प्रकारचा जयेश मागे पडतोय आणि पुढे जातोय तो खेळाडू आहे शहा वॉरियर संघाचा चिंतन
गणेश. बॅटिंग एकशे सोळा. Man of the series Ganesh batsman.
हेराई.
Batting batting Chintan.
पहिल्या सामन्यापासून धुवाधार फलंदाजी करत करत या स्पर्धेतल्या सर्वोत्कृष्ट फलंदाज या पारितोषिकावरती आपलं नाव करतोय तो खेळाडू आहे चिंतन हेराई.
Trophy दाखव, ट्रॉफी दाखव.
त्यानंतर मॅन ऑफ the series मालिकावीर हे पारितोषिक वितरित करण्याकरिता आता अंदाज बघायचा आहे तुमचा.
गणेश. पार्थ पार्थ पार्थ.
पार्थ यादव, राजेश साने, विनायक दांडेकर, ऋषिकेश चव्हाण, गणेश खामकर, चिंतन, विनय घाग, इतकी नावं असू शकतात का हाही आपण विचार करणं गरजेचं आहे.
संदीप आटवाल, संदीप आटवाल.
परंतु या सर्वांमधून बाजी मारतोय तो खेळाडू आहे T N C pro team संघाचा अनिकेत आगवणे. अनिकेतचं कुणीच नाव घेतलं नव्हतं,
ना जाऊ दे, चांगली कामगिरी आपल्याला काय माहिती.
नाव आहे अनिकेत आणि त्याच्या बँकेत जातोय हा अवॉर्ड.
भारी भारी, जाऊ दे.
अनिकेत कॉंग्रॅच्युलेशन. या तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरणारा संघ आपण मंचावरती पाहतोय शहा वॉरियर्स या संघाला हे पारितोषिक प्रदान केलं जात आहे.
ट्रॉफी ट्रॉफी. अरे उलटा उलटा.
आकर्षक भव्य दिव्य चषक प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस सव्वीसचा पर्व क्रमांक चार मधील तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ आहे शहा वॉरियर्स. त्यानंतर त्याला देखील या ठिकाणी हे मेडल प्रदान केले जाते. डीजे मास्टर याला जोडले जात आहे.
राजेश राजेश साने. ए राजू
टी एम सी प्रो संघाचे संघ मालक निखिल ठक्कर यांचा संघ ठरतोय द्वितीय क्रमांकाचा मानकरी. पर्व क्रमांक चार एस आर ओ प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस सव्वीस. पारितोषिक वितरित करताना आपण पाहतोय ते म्हणजेच सुधीर उर्फ दादा साळवे, रमेशजी शहा आणि समीर चव्हाण यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक वितरित केलं जात आहे. आकर्षक चषक देखील या ठिकाणी प्रदान केलं जाईल द्वितीय क्रमांकाच्या मानकरी ठरलेल्या या टी एम सी प्रो संघाला. या संघाचे संघ मालक माननीय निखिलजी ठक्कर. आकर्षक चषक माननीय विजयजी शिर्के यांना देखील विनंती आहे. विजयजी शिर्के आपणही या ठिकाणी हे पारितोषिक वितरित करण्याकरिता मंचावरती यायचं. माननीय विजयजी शिर्के, माननीय विजयजी शिर्के. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतो तो संघ आहे T M C pro team, अर्थातच निखिल ठक्कर यांची ही टीम. यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक वितरित करण्याकरिता मी व्यासपीठावरती आमंत्रित करतोय गोविंद काकडे, अल्ताफ दळवी, संतोष मोहिते, विजय शिर्के, निखिलजी ठक्कर यांना देखील विनंती आहे आपणही या ठिकाणी हे पारितोषिक वितरित करण्याकरिता व्यासपीठावरती यायचं. निखिलजी ठक्कर हे या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत आणि
ए डीजे बंद कर,
सॉरी सॉरी साहेब, सॉरी साहेब.
शेवटचे दहा मिनिटाचा प्रोग्राम चालू आहे.
हे बंद करा. हे
ते बंद करा.
Thank you sir, thank you.
साहेब
Thank you बोललोय.
काय बंद केलं, बंद केलं.
वाईट काय बोललोय का?
एक जण बोलत असेल ना, मध्ये मध्ये बोलू नका, समजलं का? जास्त हुशारी करू नका. एक जण बोलतो तर एकानेच बोला.
विनायक सैनिक.
ए फोटो ले ना.
हा व्हिडिओ झाले.
म्युझिक नंतर टाकू.
शेवटची
जा ना.
काय एवढ्या नंतर नंतर टाक त्यामध्ये.
अरे हो की रे.
लाईट लाईट राहू दे, लाईट राहू दे ना.
काय रे,
ए लाईट चालू. व्हिडिओ काढू का?
आता बारा कुठे वाजले?
शैल्या
लाईट राहू दे ना बाई. जायचं बोल, लाईट आहे ना.
अरे हा मी काय वायर नाही जावेद भाई बरोबर आहे.
हा बोल, काय बोलतो?
जावेद भाई बंद केली.
एक मिनिट लगा ना लाईट यार.
भाई तू मेन आहे.
लाईट
अरे काय मध्ये मध्ये येतात तुम्ही?
लागायला तो तुला जमणार काय त्या?
सांग जरा.
लाईट लावला प्रॉब्लेम काय आता?
थांब थांब लावतोय.
शाबाश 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 शाबाश. अरे माझा लावडा पकडू पण हे पण करू.
परवा एक तो स्वप्न आज पूर्ण झालं तुमचं, चौथ्या वर्षी झालं, भले दोन वर्ष लागली.
नाना गाड्या टाकशील रे.
ठीक आहे, पंखा चार वरती आहे.
आहे पंखा कुछ फास्ट नाही आहे.
दोन वरती आहे मग.
जावेद भाई पंखा फास्ट होता ना, वो सावा भी कंधे पे होता मेरे.
अरे रणजित ये हे तर स्वप्नील आले, दोन राहिले, दोन राहिले. अजून संपले?
आहे स्वप्नील बाकी, स्वप्नील बाकी.
अरे
सम्मान चिन्ह दिया.
आले सगळे.
शैल्या आता किती काढू?
एक कोण बाकी?
हट जाओ, हट जाओ सब लोग आ जाओ.
स्वप्नीलच्या गळ्यात, स्वप्नील.
विजय.
निखिल भाई
अरे विजय सर आप सामने आओ ना. विजय सर
विजय नवीन ऑफिसला ठेवू आपण एक मोठा हे केलेलं आहे शोकेस.
तुम्ही बसा ना.
ट्रॉफीसाठी शोकेस केले.
सगळे दिसू दे.
Smile please, smile smile.
मागे वा, मागे वा.
अरे स्माइल द्या ना.
ट्रॉफी
गोविंद शेठ.
एका साईडला उभा राहा.
ए ट्रॉफी पण घ्या, ट्रॉफी पण घ्या ना. ट्रॉफी.
चला घ्या आता. घ्या ट्रॉफी घ्या आणि
मला वाटतं
चालू द्या ना. मला वाटतं
गणपती बाप्पा.
इकडे या ना तुम्ही, या ना इकडे.
ये, ये,
Rohit Sharma style, Rohit Sharma style.
पण बेचे इथे आल्यावर ट्रॉफी भेटते ना.
हा एक दोन तीन.
तो साईड तो साईड लाव चल.
असं वाकत जा, वाकत.
दोन दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब.
एक दोन असं वाकत जा, वाकत जा, वाकत जा, असा असा.
खालीवर.
एक दोन तीन चार.
हो,
एक दोन तीन चार.
संपले पैसे, पैसे संपले, संपले पैसे त्या मोबाईल मध्ये.
चला
बंद किया ना मामा, माईक बंद. हे केस टाकली ना प्रीमियर लीग वरती आपल्या.
दोन मिनिटं सगळ्यांनी फक्त.
बंद बंद करू राहू
देंगे ना.
सुरेश बिरारी आमचे हा. आपले हे, आपले कार्यकर्ते, शिवसेना कार्यकर्ते आणि आपले
लांबून गावावरून येतात, समालोचनचं काम जे करतात अमित आदवडे सर, आणि हे दुसरं वर्ष आहे आणि खूप सुंदररित्या ते समालोचन करतात.
रत्नागिरीवरून
एवढ्या लांबून येतात. तिसरं वर्ष, सॉरी तिसरं वर्ष आहे आणि एवढ्या लांबून येऊन एवढं समालोचन करतायत आणि सरांचं आपण खूप खरंच आभारी आहे सगळ्यांचं. सर खूप सुंदर तुमची कॉमेंट्री आणि समालोचन आवडतं, त्यासाठी तुमच्यासाठी छोटंसं बक्षीस.
Thank you sir.
Santosh आपल्या कमिटीचे कमिटीचं तू बोल. नाही तू बोल, तू बोल बोल बोल.
हे झाली युट्यूबला.
आता राहिला विषय आपला सर्व मुलांचा आणि कमिटीचा. कमिटीच्या मुलांसाठी एवढं बोलायचं आहे की आता एवढं नियोजन, आयोजन आणि एवढ्या वर्ष छान सगळे आपण करतोय, तरी सगळ्या मुलांचा आम्ही संघ मालक फक्त निमित्त मात्र आहोत, पण एवढ्या वर्ष तुम्ही सगळ्यांनी मिळून जे काय आयोजन नियोजन करताय, एवढी मेहनत घेताय, त्यासाठी तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि त्यासाठी खरंच तुमच्या सगळ्यांसाठी टाळ्या. त्यासाठी विजय दोन शब्द बोलेल. विजय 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 बोल.
S R O premier league दोन हजार सव्वीस पर्व चार या अ, या कार्यक्रमासाठी गेली एक ते दीड महिन्यापासून आपले सगळे क्रिकेटप्रेमी, क्रिकेट रसिक आणि आमचे कमिटी सदस्य हे सगळे मेहनत घेत आहेत आणि त्याच्यासाठी मी सगळ्यांचे मनापासून आमच्या संघ मालकांतर्फे आभार मानतो.
मला वाटलं बंद आहे तुम्ही,
एवढं बोलून.
मला वाटलं बंद आहे तुम्ही.
चला.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
ए थांब ना, ए फोटो नंतर काढ ना.
ए राहणार, थांब एक मिनिट, साईडला ना प्लीज. अरे व्हिडिओ युट्यूबला झाला आपला. एक एक मिनिट, एक दोन तीन. Thank you.
आणि चला आपलं
या दोन्ही शेड वर आम्ही खेळलोय कॅप्टन बरोबर.
हे चला आपले बसा सगळे. रणजित बस, चल सर, ठेवा इथे, मध्ये ठेवा, मध्ये ठेवा असं. बसा सर, बसा सगळे.
तिकडे चांगली कामगिरी केली. विकटीचा साईन करा.
एक दोन तीन. ए
हे ची गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हो.